अखंड महाराष्ट्राचा कालीज मोठा sonya 5050. आणि इथे बघू शकता Chota Sonya, ते पाखऱ्या ही नवीन खरेदी 2022चा पुसेगावचा मानकरी. आणि लवकरच आता 27 तारखेला पुसेगावचं मैदान आहे. नक्कीच सोन्याचे फॅन्स सोन्याला मिस करतील. 2022ला अक्षरशः पुसेगाव म्हणजे गाजवून ठेवलेला मोठ्या सोन्यानी. नमस्कार मित्रांनो, कशा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, खूप साऱ्या कमेंट येत होत्या, मेसेज येत होते की सोन्याची म्हणजे व्हिडिओ काढ, सोन्याची मुलाखत घे म्हणजे जयेश दादांची. तर आलो आहे आपण आता गोट्यावर आणि बघू शकता इथे अखंड महाराष्ट्राचा कालीज मोठा sonya 5050. आणि इथे बघू शकता Chota Sonya, ते पाखऱ्या ही नवीन खरेदी, अजून नाव नाही त्याचं ठेवलंय. ते बघू शकता पाखऱ्या त्या दिवशीच गुलाल झालाय खिडकालीच्या अड्ड्यात. सुंदर असा पळ आहे पाखऱ्याचा सुद्धा. फिटनेस बघू शकता एक नंबर. आणि इथे Chota Sonya, छोट्या सोन्याची पण फिटनेस मस्त आहे, बघू शकता एकदम व्हाईट गोल्ड, तिन्हीच्या तिन्ही व्हाईट गोल्ड आहेत. ही नवीन खरेदी आहे, ते बघू शकता. चतुर्थ हिंद केसरी मोठा sonya 2022चा पुसेगावचा मानकरी मोठा sonya आणि बकासूर. आणि लवकरच आता 27 तारखेला पुसेगावचं मैदान आहे. नक्कीच सोन्याचे फॅन्स सोन्याला मिस करतील. 2022ला अक्षरशः पुसेगाव म्हणजे गाजवून ठेवलेला मोठ्या सोन्यानी. आणि बघू शकता असा थाटात उभा आहे. 50-50ची दावण.
कधी आता किस्सा काढू आपण जायची सवय आता.
सगळी व्यवस्था करून देऊ.
काय सांगितली तुला?
तुला आधीच बोलले, तू बोलतो नाही खासदार आहे भाई, खासदार आहे बोलतो.
नाही सांगतो खासदार तुला काय बोललो मी? तू बोललो खासदार आहे.
आता खासदार तर स्पष्ट बोलत होते ते तिथे गेल्यावरती म्हणजे खासदार चालला.
याचा ए याचा मित्र आहे ना शिर्डीचा, आम्हाला त्याशी अभिषेक करून जो शिर्डीचा अध्यक्ष आहे त्याने अभिषेक करून तेल बाटली टाकलं पाहिजे.
आणि तुम्ही बघू शकता हा सोन्याचा गोटा, मक्का वगैरे ठेवलाय. आणि इथे बघू शकता सोन्याचा गोटा, sonya फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य 5050. तर खूप जणांच्या मित्रांनो कमेंट होते की सोन्याला दाखवतो. आपण आलेलो आता सोन्याच्या गोट्यावर. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. लवकरच आपण जयेश दादांची सुद्धा मुलाखत घेणार आहे, त्या दादांशी बोलणं झालंय. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा.